काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या सामाजिक कार्याने पंचक्रोशीत प्रसिद्ध असणाऱ्या रोहिणी रवींद्र देवरे यांच्यावर आता shivsena पक्षाने आणखी एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. रोहिणी देवरे यांच्याकडे आता महिला आघाडी उपमहानगर संघटक नाशिक पश्चिम विधानसभापदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार सुहास कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहिणी देवरे यांच्यावर या पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रोहिणी देवरे या सामाजिक कार्यात अग्रेसर असल्याने लोकांच्या सामाजिक प्रश्नांची दखल घेत ते मार्गी लावण्यासाठी आंदोलन, निवेदन, मोर्चे काढत लोकांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न रोहिणी देवरे यांनी सोडवले आहेत. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये गरजू नागरिकांना मोफत अन्नधान्य वाटप तसेच जीवनावश्यक वस्तूंचे देखील रोहिणी रवींद्र देवरे यांच्याकडून करण्यात आलं आहे. त्यांच्या या सर्व सामाजिक कार्याची दखल घेत पक्षाचे ज्येष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर आता ही जबाबदारी सोपवली आहे. तुषार ठेपले, nashik news, Nashik.